नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या गणेशोत्सव सुरू आहेत. यामध्ये वेगवेगळ्या भूमिका, वेगवेगळे विचार आणि वेगवेगळे प्रबोधनात्मक देखावे करून मंडळांबरोबरच वैयक्तिक गणेश भक्त देखील आपल्या भूमिका आणि आपल्या मनातील संकल्पना मांडण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. मंडळांबरोबर काही वैयक्तिक देखावे गणरायाच्या घरामध्ये प्रतिष्ठापना केलेल्या मूर्तीच्या समोर देखावे करण्याचेही काही लोकांना अतिशय चांगल्या स्वरूपाचे असे छंद त्यांनी जोपासलेले असतात. असाच एक छंद छंद जोपासला आहे ते पाडळी केसेगावचे दिलीपराव जाधव यांच्या कुटुंबियांनी. खरंच आज समाजामध्ये प्रबोधनाची गरज आहे, त्याचबरोबर अध्यात्म आणि अध्यात्माचं महत्त्व सांगणंही तितकंच गरजेचं आहे. याच विषयावरती दिलीपराव जाधव यांच्या कुटुंबियांनी हा गणरायाच्या मूर्तीच्या समोर हा देखावा साकारलेला आहे. आपण तिरंगा रक्षकच्या माध्यमातून पाहू शकता ही पंढरीची वारी, साक्षात
माऊली सोळा.
माऊली सोळा पंढरीची वारी ही संकल्पना मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. यामध्ये वारीसाठी चालत जाणारे भक्त असतील, विठुरायाची पालखी असेल, माऊलीची पालखी असेल
तुकाराम महाराजांची.
आणि त्याही पुढचं खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी गणरायाबरोबर माई गौराई यांची ही प्रतिष्ठापना केली आहे. मात्र विशेष सांगण्याचं तात्पर्य एवढंच की विठू रुक रुक्माई यांच्या वेशामध्ये या ठिकाणी गौरामाईची प्रतिष्ठापना केलेली आहे. खरंच पाडळी केसेगावचे दिलीपराव जाधव यांच्या कुटुंबियांनी ही साकारलेली माऊली पंढरीची वारी यातून एक खरंच भक्तिमय वातावरण किंवा भक्तिमय प्रेरणा यातून मिळणार हे मात्र नक्की. तिरंगा रक्षकसाठी अनिल बडेकरसह विश्वास मोहिते, कराड, सातारा.